मित्रांनो नमस्कार. आज ही वेलवांगी लावत आहे. पाऊस जरा जास्त आहे त्यामुळं सध्या जमिनीत नाही लावत. सध्या कुंड्यामध्ये या छोट्या लावून घेतो आहे आणि ती वाढायला लागली की मग त्यांना जमिनीमध्ये एक चांगली जागा बघून ट्रान्सफर करता येईल. तर सध्या हे जे आहे हे एक प्रीमिक्स मी तयार केलेलं आहे आणि त्या प्रीमिक्समध्ये मी हे लावतो आहे. तर आता जी उरलेली हे जे आहे ती ह्या प्रीमिक्सने जागा भरून काढत आहे. हे आहे कोकोपीट. तर कोकोपीटचा एक खूप वापर केलेला आहे आणि केलाच पाहिजे, कारण ते जरासं त्याला लवकर मुळं सोडायला मदत करत आहे. तर हा असा एक छोटासा उपक्रम राबवला आहे. आता लवकर मोठं होतं हे, ह्याचं काही प्रॉब्लेम असत नाही. मागच्या वेळेला आम्ही लावलं होतं, चांगला रिझल्ट मिळाला होता, पण तो वेल जो आहे तो लवकर फार मोठा झाला आणि नंतर वेलवांगी काढून घेतल्यानंतर आम्ही तो काढून टाकला. तर आता पुन्हा एकदा आता नवीन हे आम्ही करत आहे. तर ह्याचा जशी जशी वाढ होईल आणि जशी जशी फळं लागतील तसं तसं तुम्हाला अपडेट देत राहीन. तर भेटू पुन्हा, तोपर्यंत नमस्कार.